नमस्कार. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या नोंदींची माहिती अद्ययावत करण्यासाठी जिवंत सातबारा मोहीम ही सुरू केलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये या जिवंत सातबारा मोहीम नेमकी काय आहेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. याबाबत शासनाने घेतलेला शासन निर्णय, या योजनेचा फायदा घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की शासनाने सुरू केलेली जिवंत सातबारा मोहीम म्हणजे नेमकं काय आहे? तर मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. ही एक विशेष मोहीम आहे. याद्वारे मृत खातेदारांची नावे सातबारा उतार्यावरतून काढून टाकून त्यांच्या वारसांची नावे नोंद केली जाणार आहेत. म्हणजेच काय, ज्यांच्या परिवारातील सदस्य हे मृत्यू पावलेले आहेत पण त्यांच्या नावावरती सातबारा आहे, जमीन आहे, तर त्यांची नावे निघून जाऊन त्यांच्या वारसांची नावे लावण्याची ही मोहीम असणार आहे. यामुळे जमिनीच्या मालकीबाबत पारदर्शकता वाढणार आहे. वारसांना त्यांच्या हक्काची नोंद या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता आपण समजून घेऊया हा जो काही शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची आणि या जिवंत सातबारा मोहिमेची थोडक्यात माहिती. महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण राज्यभर ही मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी काही वेळापत्रक सुद्धा ठरवण्यात आलेलं आहे. हे वेळापत्रक सुद्धा आता आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान तलाठी गावात चावडी वाचन करतील आणि मृत खातेदारांची यादी ही तयार करणार आहेत. सहा एप्रिल ते वीस एप्रिलपर्यंत वारसांना आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करण्याची संधी ही देण्यात येणार आहे. त्यानंतर एकवीस एप्रिल ते दहा मे या कालावधीत तलाठी ई फेरफार प्रणालीद्वारे वारस फेरफार तयार करतील आणि मंडळ अधिकारी यावरती निर्णय घेणार आहेत. आता आपण जाणून घेऊया की जिवंत सातबारा मोहीम योजनेचा फायदा घेण्यासाठी याची अर्ज प्रक्रिया आणि यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत याची सविस्तर माहिती. जर आपल्याला सातबारा जिवंत मोहीम योजनेची फायदा घ्यायचा असेल, याकरता उतार्यावरती वारस नोंद करायची असेल तर खालील कागदपत्रे आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये आता सादर करावी लागणार आहे. ती कागदपत्रे आपण सर्वप्रथम समजून घेऊया.
आपल्याला जे सातबाऱ्यावरतील नाव कमी झालेलं आहे त्यांचे आपल्याला मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे जो सदस्य मृत्यू झालेला असेल त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे डेथ सर्टिफिकेट आपल्याला सादर करणं आवश्यक आहे. त्यासोबत सर्व वारसदारांचे आधार कार्ड, वारस प्रमाणपत्र किंवा उत्तराधिकार प्रमाणपत्र, जमिनीचा सातबारा उतारा इत्यादी कागदपत्रे आपल्याला या अर्जासोबत सादर करावी लागणार आहेत. तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या चौकशीनंतर ई फेर प्रणालीद्वारे नोंद ही अद्ययावत केली जाणार आहे. मित्रांनो, आपण ई ज्यावेळेस तलाठी यांना आपले सर्व कागदपत्र सादर करू आणि तलाठी ही सर्व वारस नोंद ई हक्क प्रणालीमध्ये नोंद करतील त्यावेळेस आपल्याला एक टोकन I D हा देण्यात येईल. त्या माध्यमातून आपण ऑनलाईन पद्धतीने अर्जाची स्थिती ही तपासू शकणार आहोत. तर आपण आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन तपासण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेखाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि शासन निर्णयाची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भूमी अभिलेखच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपला जो काही अर्जाचा क्रमांक असेल तो टाकायचा आहे आणि आपण आपल्या अर्जाची सद्यस्थिती ही तपासू शकता. आता आपण समजून घेऊया जिवंत सातबारा मोहिमेचे फायदे आपल्याला काय असणार आहेत. ही मोहीम शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. जमिनीच्या मालकीबाबत या माध्यमातून पारदर्शकता वाढणार आहे. बँकेचे कर्ज वारसांना मिळणं सोपं होणार आहे. कायदेशीर प्रक्रिया ही अत्यंत सोपी झाल्यामुळे कोणतेही अत्यधिक कागदपत्रे जमा करण्याची आपल्याला आवश्यक असणार नाही. शासकीय योजनांचा लाभ घेणं आता शेतकऱ्यांच्या वारसांना सोपं होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण संधी आहे. जर तुम्हाला तुमच्या जमिनीच्या नोंद अद्ययावत नसतील तर आजच आपण आवश्यक कागदपत्रे जमा करण्यास सुरुवात करा आणि येणाऱ्या एक एप्रिलपासून आपला सातबारा हा सुधारित करून घ्या. यासाठी आवश्यक कागदपत्रांसह आपण तलाठी यांच्याकडे अर्ज करायचा आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अधिक माहितीसाठी आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहे त्यावरती सुद्धा आपण जॉईन होऊ शकता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.